आणि हे जे आरोपी आहेत, याच्या अगोदर मग नवीन आलेला बाहेर पाठवायचा तर महादेव मुंडे हे जे दोन चार होते, माधव मुंडे हे सगळं, ते यांना अगोदरचे असताना ह्यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं. काय कारण आहे? मग ह्यांना जर हे नंतर जर अगोदरचा आरोपी होता तर तो तिथं ठेवायला पाहिजे होता आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता, पण नाही ठेवलं. आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय का काय केलंय माहित नाही, पण या बीडमधून या आरोपींना उचललं पाहिजे असं वारंवार सांगून सरकार महोदय काय करते माहित नाही.
तुम्ही त्याच्याकडे मागणी करणार आहात?
मागणी केली ऑलरेडी, ऑलरेडी मी मागणी केलेली आहे. याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा मी भेट घेतलेली आहे. मी ते कुणाशी बोललो नाही. त्या दिवशी लगेच पहलगामचा हल्ला झाल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा माझी भेट झाली. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतोय, पूर्ण घातलंय. मी प्रत्येक गोष्टी कुठले जे आरोपी आहेत त्यांना कुणालाही पाठीशी घालणार नाही असं त्यांनी शब्द दिलेला आहे. असं वारंवार त्यांनी दिलेला आहे. आता ते प्रत्यक्षरित्या काय काय करतील माहिती. आणि हे जे आरोपी आहेत, याच्या अगोदर मग नवीन आलेला बाहेर पाठवायचा तर महादेव मुंडे हे जे दोन चार होते, माधव मुंडे हे सगळं, ते यांना अगोदरचे असताना ह्यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं. काय कारण आहे? मग ह्यांना जर हे नंतर जर अगोदरचा आरोपी होता तर तो तिथं ठेवायला पाहिजे होता आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता, पण नाही ठेवलं. आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय का काय केलंय माहित नाही, पण या बीडमधून या आरोपींना उचललं पाहिजे असं वारंवार सांगून सरकार महोदय काय करते माहित नाही.
तुम्ही त्याच्याकडे मागणी करणार आहात?
मागणी केली ऑलरेडी, ऑलरेडी मी मागणी केलेली आहे. याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा मी भेट घेतलेली आहे. मी ते कुणाशी बोललो नाही. त्या दिवशी लगेच पहलगामचा हल्ला झाल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा माझी भेट झाली. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतोय, पूर्ण घातलंय. मी प्रत्येक गोष्टी कुठले जे आरोपी आहेत त्यांना कुणालाही पाठीशी घालणार नाही असं त्यांनी शब्द दिलेला आहे. असं वारंवार त्यांनी दिलेला आहे. आता ते प्रत्यक्षरित्या काय काय करतील माहिती.